Chidambar नमस्तेस्तु चिंतितार्थ प्रदायिने औदुंबर सदावासा Chidambar नमोस्तुते. सर्व साधक बंधूंना आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. जय Chidambar. राजाराम महाराजांचा अभंग पाहूया, त्याचं चिंतन आणि मनन करूया. मनाला काय बोध केलेलं आहे त्याचं मथन करूया. मथन मथन जसं नवनीत वर येतो तसं विचारांचा मथन झालं पाहिजे. विचार म्हणजे काय सार आहे, काय असार आहे, काय शाश्वत आहे, काय अशाश्वत आहे, या जीवनात येऊन मी काय करतो आहे, काय करत आहे, हे सगळं करणे जरुरी आहे का? सगळं मनापासून जो खेळ चालू आहे तो मनाचा खेळ, कर्म, धर्म, भक्ती हे सगळं सोडल्याशिवाय तो परमात्मा Chidambar भेटणार नाही. काय म्हणतात? काय सांगून या लोका माझी ज्ञान, अंतरी हे मन स्थिर नाही. काय सांगून या वैराग्याच्या गोष्टी, आशा लोभपोटी भरुनी असे. काय दावून या वरी भक्तिपण, अंतरी अभिमान जैसा तैसा. Chidambar काय वाया दासपण, न देखिले सगुण रूप तुझे. तुझे सगुण रूप देखिलेच नाही, बघितलंच नाही आहे मी, पण वरून दासपण दाखवतोय मी, मिरवतोय. काय घालून काय आपण सगळं टाळ घेतलं, चिपळ्या घेतल्या आणि गावोगावी फिरलो काय, संतपणा दाखवला काय, त्याचा काय फायदा आहे? असं राजारामजी महाराज आपल्याला खडतर स्पष्ट विचारतात. काय फायदा या सगळ्या दांभिकपणा करण्याचा, जिथे आपल्याला ओळखच झाली नाही आहे त्याची, तो कोण आहे, कसा दिसतो माहीत नाही आहे. सगुण रूप म्हणजे मूर्तिरूपाचं सांगत नाही आहे ते आपल्याला. सगुण म्हणजे नामात आहे तो, साक्षात नामात हजर आहे, प्रत्यक्ष आहे. त्याची खूण आपल्याला अजून पटलेलं नाही आहे. आण घालून आण वाहून सांगितलेलं आहे. जो असा नामात राहणार मी त्याच्या पायाचा वाहणा होणार आहे म्हणाले राजारामजी महाराज. स्वतःचं घर देऊन टाकलं त्यांनी, सर्व काही देऊन टाकलं स्वामीसाठी. जगात सगळ्या ठिकाणी जाऊन जाऊन त्यांनी काय केलं, स्वामींच्या लीला, स्वामींच्या नामाचा गजर केला, गर्जना केली. का म्हणून काय हवं होतं त्यांना? फक्त स्वामी. Chidambar शिवाय काहीच हवं नव्हतं राजाराम महाराजांना. एक स्वामी बस, बाकी काही नाही. दुसरं सगळं काही ओवाळून टाकलेलं त्यांनी. तन मन धन जन, तन मन धन सगळं घर ओवाळून टाकलेलं स्वामीवरती, सगळं काही देऊन टाकलेलं. अशा भक्तासाठी गोळीसुद्धा घ्यायला स्वामी तयार असतो. राजाराम महाराजांचा चरित्र वाचलं, त्यांचे सगळे कृती अभंग सगळे वाचले की काय आपल्याला कळतं, असं आपण होऊ शकतो का कधी? आपण असं कधीच होऊ शकत नाही. राजाराम महाराजांची सारखी भक्ती करू शकतो का? आपलं घर देऊ शकतो का आपण? सगळं काही देऊ शकतो का? काहीच देऊ शकत नाही. फक्त वरून ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय, भक्तीच्या दांभिकपणावरून करतोय. त्याने असं नाही आहे की त्याचं काम नामाने काम होणार नाही आहे, नामाने काम जरूर होणार आहे. एकदा उच्चारिता एक वार घेता नाम Chidambar अनंत अपार महिमा असे होणार का काम होणार नाही, पण ते फक्त एक पुढच्या पायरीवर आपल्याला घेऊन जाणार आहे. त्याच्याजवळ त्याच्यात आपण विलीन होण्यासाठी, चरणी विलीन होण्यासाठी या दांभिकपणा सगळ्या बंद करावे लागतील आपण, असं राजाराम महाराज म्हणतात. काय सांगून या लोकामजी ज्ञान, अंतरी हे मन स्थिर नाही, माझं मन स्थिर नाहीये, मी लोकांना काय सांगू जाऊन. आता या क्षणी कोणी काय सांगितलं लगेच पटकन उत्तर द्यायला आपण तयार असतो, तर माझं मन स्थिर आहे का? नाही. मग मी लोकांना काय ज्ञान सांगणार? स्वामींनी असं सांगितलेलं आहे, राजाराम महाराजांनी असं सांगितले आहे. आपण काय करतो, काय जेव्हा आपल्याला जे आपल्याला कन्व्हिनियंट असतं त्या प्रकारे आपण स्वामींनी बोललेले, राजाराम महाराजांनी बोललेले वचनांचा गैरवापर करतोय आपण. जो मला सूट होणार, ज्या वेळेला मला सूट होतोय, आता या वेळेला मला जस्टिफाय करायचं आहे, मला समर्थन करून घ्यायचं आहे, माझी चूक झालेली आहे, तर माझी चूक झाली आहे असं मी मान्यसुद्धा करत नाही. त्या वेळेला स्वामींच्या वचनांचा गैरवापर करतो आपण. तर हे केलं तर काही फायदा होणार नाही. अंतरी हे मन स्थिर नाही, काय सांगून या वैराग्याची गोष्ट, आशा लोभ पोट भरुनी असे. आशा लोभ पोटी भरलेला आहे. काय लोकांनी मला वावा म्हणावं, लोकांनी माझ्या गळ्यात हार टाकावं, लोकांनी माझ्या पाया पडावे, काय म्हटलं तुम्ही, अरे वावा अरे वावा म्हणावं, असं म्हणणारा वैराग्याची गोष्टी काय बोलणार आहे. वैराग्य म्हणजे काय आहे? जिथे दोन्ही गोष्टी नाही आहे. मला तुमच्या बोलण्यानेही फरक पडत नाहीये, तुमच्या मानाने फरक पडत नाहीये, तुमच्या अपमानाने मला फरक पडत नाहीये. मान दिलं तर लगेच फुगून जातो हा इगो, देहाभिमान होऊन जातो आणि लगेच चार लोकांनी मला हे असं काय काय केलंस ग, तू बरोबर बोललीस नाही, हे व्यवस्थित नाही, चुकलंय तुझं, असं म्हटलं की लगेच इगो फुटून जातो, टोचतं आपल्याला, बोचतं ते. मग आपण वैराग्याची गोष्ट बोलू शकतो का? कोणाला वैरागी म्हणायचं? ज्याला दोन्ही गोष्टी समान आहेत, अपमान आणि मान. मग अपमान झाला तर आपण गप्पचुप्प बसून जातो, बोलायला जात नाही, 4 दिवस फुगून बसतो आतमध्ये आणि 5व्या दिवशी तो फुगलेला इगो कुणावरती तरी भडीमार करतो आपण. आपण आपलं सगळं फ्रस्ट्रेशन जाऊन 5व्या दिवशी तिसऱ्यावरती काढतो. का म्हणून? 4 दिवस गप्प होते मी, काय बोलू आता, काय बोलू, मला जागा नाही कुठे बोलायला, काही मिळत नाही आहे चान्स. आणि 5व्या दिवशी साठवलेला सगळा जो हे आहे, काय राग आहे, क्रोध आहे, जळकुटेपण आहे, ते सगळं जाऊन मी तिसऱ्या ठिकाणी जिथे नको आहे तिथे मी ते बोलून दाखवणार आहे. तर त्याला वैराग्य म्हणत नाही. वैराग्य ज्याला बांधलेला आहे तो वैराग्याच्या गोष्टीसुद्धा बोलणार नाही. आशा आणि लोभ भरलेला आपल्या मनात, भरपूर गोष्टींचा लोभ, आपण राजाराम महाराजांसारखं करू शकतो का? विचार करावा आपण. आपण नाही करू शकत त्यांच्यासारखं.
मग कशाला ह्या गोष्टी बोलायचं आपण? काय दावोनिया वरी भक्तीपण, अंतरी अभिमान जैसा तैसा. अंतरी अभिमान अजून तसाच आहे. मनातल्या विकार गेलेल्या नाही आहेत, मनातले विचार वासना गेलेले नाही आहेत, जन्म जन्मांतरीचे वासना तसेच दडलेले आहेत. सुशीलाबाईच्या आख्यानात आपण बघितलं की गोपिका होती ती. द्वापर युगात गोपिका झालेली, कलियुगात स्वामींच्या वेळेस जेव्हा ती होती तेव्हा तिला मुक्ती मिळाली, स्वामी चरणात ती विलीन झाली. म्हणजे द्वापर ते कलियुग किती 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 पुन्हा तिने जन्म घेतला असेल विचार करावा आपण. आणि आपण चार अभंग म्हटलं, चार निरूपण केलं की आपल्याला एवढा दांभिकपणा येतो की बस आम्हाला हमको मिल गई मुक्ती. जैसे मुक्ति हमारे घर के पीछे के झाड़ का मनी प्लांट है, तोड़ तोड़ के लेके आएंगे, हो गई मुक्ती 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 करते. काय आहे मुक्ती? तुकाराम महाराज म्हणाले आम्हाला नको मुक्ती धनसंपदा आम्हासी, एक नाम के सिवाय आपका हमको कुछ नहीं चाहिए, आपकी मुक्ति भी नहीं चाहिए. रमण महर्षी बोले की जोपर्यंत तुम्ही मुक्ती मुक्ती म्हणणार तो सुद्धा एक विचार आहे, तो सुद्धा इच्छा आहे, डिजायर आहे. मेरे को मुक्ति चाहिए, मेरे को देखने का है, मेरे को ये करने का है, ये सभी कुछ भी कुछ नहीं था राजा राम जी महाराज के मन में. वैराग्य, Chidambar को सिर्फ मिलना है, उनका होना है, बस यही बात थी. पहुंच गए. जब पहुंच गए तो स्वामी ने हाथ रखा वरदहस्त, आप कौन हैं? पिछले जन्मों से आप मेरे साथ में हैं, आप कौन है? मैं और आप एक है, दिखा दिया उन्होंने राजा राम जी महाराज को. बस राजा राम जी महाराज क्या किया? कुछ नहीं, एक सर पे उनका चर्म पादुका रखा, गले में चर्म पादुका पहना और चले फटे कपड़ों में झोली लेकर पहुंचे, वीणा लेकर. नाम उर में वीणा कर में पहुंचे राजा राम, जग में फिरते राजा राम. क्या लेके? कुछ नहीं है उनके पास, कुछ है ही नहीं उनके पास, एक झोली एक वीणा और ये अपने पहुंचे. सबको लो भाई, नाम लो, नाम लो, नाम लो, भला हो जाएगा तुम्हारा. तब क्या किया लोगों ने, किन्होंने किन्होंने राजा राम महाराज को अपनाया नहीं. संतों को कोई पहले अपनाता नहीं है. 250 साल के बाद आज हम वो बोले जा रहे हैं, बोले जा रहे हैं, बोले जा रहे हैं, लेकिन उस टाइम पे किन्होंने उनको अपनाया था? निंदा नालस्ती की थी, हाँ, उनको मारा होगा. जिस तरह से पहली बार सावित्रीबाई फुले के वजह से स्त्री शिक्षण को ये मिला, उघडकीस आलं स्त्री शिक्षण. त्यावेळेला काय केलं होतं? दगड गोटे शेणगोळे मारले होते सावित्रीबाई फुलेंना, पण ते शेणगोळे सहन करून त्यांनी स्त्री शिक्षणाचा पुढाकार घेतला. संतांनी जेव्हा पुढाकार घेतला, या सगळ्या निंदा नालस्ती अपमान सगळं गिळून फक्त आणि फक्त जगत कल्याणाचा विचार केला. त्यावेळेला जगाला कल्याण करता भक्त उद्धारासाठी हे सगळं कार्य संपन्न केलं आहे त्यांनी. Chidambar काय वाया दासपण न देखिले सगुण रूप तुझे, तुझं रूपच बघितलं नाहीये आणि वाया दासपण मिरवतोय आपण. आपण घातलं, आपण पण घालतो आणि आपण पण जातो, मिरवतो की मला सगळं कळलेलं आहे. लोटांगण घालतात करकेळली महाराज.
आपण घालतो का लोटांगण? नाही. प्रतिष्ठा, उपाधी लटकवलेली आहे आपण. पाहिलं मी मुरगोडला, करकेहळ्ळी महाराज त्या मातीत, मुरगोडच्या मातीत स्वामी तो प्रत्यक्ष या मातीत आहे म्हणून लोटांगण घालत असतात. सर्व अंगांग त्यांची मातीने भरून जाते, मातीने माखून घेतात स्वतःला. का? प्रेम. चिदंबरावरती संपूर्ण प्रेम आहे त्यांचं. आणि ते बघून इतका आनंद वाटत होता. पहिल्यांदा मला कळलं नव्हतं की असं हे काय का करतायत म्हणून मला कळलं नव्हतं. पहिल्यांदा मी जेव्हा पाहिलं होतं मला कळलं नव्हतं महाराज असं का करत आहात. जेव्हा मी बघितलं आणि मग मी विचारलं काय आहे, का बरं असं करतायत, तर ते म्हटलं प्रत्येक कणकणा धुळीकणात तो आहे, या धुळीकणावरती त्याचे चरण आहेत, अजून ते चरण भासतात. तर मग मी म्हणजे त्यांनी ज्यांनी सांगितलं की ते का लोटांगण घालतायत. आपण असं कधी लोटांगण घातलं आहोत का? विचार करावा. आपण जातो, सगळं करतो, सगळं देतो, पण तिथे स्व देत नाही. तिथे सगळ्या उपाधी लावून घेतलेला आहे. मी इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, मी प्रोफेसर आहे, मी ढमका आहे, मी टिमका आहे, फलाना आहे, बिझनेसमॅन आहे, सगळं मी आहे. आणि तिथे लोटांगण घालायला लाज वाटते. मी सुद्धा एकदा लोटांगण घातलेलं, का म्हणून की तो अनुभव कसा असतो हा बघायचं होतं मला. अनुभव कसा आहे, हा अनुभव कसं वाटतं ते लोटांगण घातलं की तो अनुभव घ्यायचा होता. लोटांगण घातलं नाहीतर त्या दिंडीमध्ये पाय जेव्हा ते सांब Chidambar सांब Chidambar म्हणत नाचत असतात त्यावेळेला सुद्धा लोकांना पाहिलं, उपाधी धरून आपण ते पाया टाकतोय तिथे. देहभाव विसरून नाही, देहभाव धरून आपण दिंडीमध्ये सहभागी होतोय. संपूर्ण देहभाव विसरून त्या मातीत चिदंबरा तुझ्या म्हणजे या मातीत मी पाय ठेवत आहे रे देवा, सर्वत्र तू भरलेला आहेस. अशी जेव्हा आपल्याला ते मनात भक्तीचा काय म्हणतात, भक्तीचा जिव्हाळा, भक्तीचा फवारा जेव्हा तो उमडू लागतो तेव्हा कळतं की हे संत सत्पुरुष असे का करत असतात. तिथे कोण बघतोय का काय नाही, ते आणि चिदंबराशिवाय दुसरं कोणी नाही आहे लोटांगण घालताना. ते फेऱ्या घालत असतात, सगळं करत असतात. आणि जेव्हा ते नाचायला लागतात की संपूर्ण ते काय विदेह स्थिती म्हणतो आपण, देहभान विसरून असं नाचत असतात की त्यांना बघितले की डोळ्याचे पारणे फिटतात आपले. आपण असं करतो का? नाही करतो आपण असं. आपल्याला सगळं उपाधी आहे, कोण मला बघितलं तर लाज वाटतं मला, अरे उद्या जाऊन कोणी विचारणार, अरे अरे तुम्ही लोटांगण घालत होता, तुम्ही तर हे आहात ना, कसं लोटांगण घालत होतं, माती लागत नाही का ड्रेसला, साडी एवढी चांगली नेसलेली आहे, शर्ट घातलेला एवढा चांगला. मग चिदंबरा काय वाया दासपण, न देखिले सगुण रूप तुझे. आजपर्यंत आपण लोटांगणच घातलेलं नाहीये, मग हे दासपण दाखवून मिरवायचं कुणाला दाखवायचं आहे? चार लोकांना वाटेल, पण चिदंबराला काय वाटतं? चिदंबराला माहिती आहे आपल्या मनाची स्थिती काय आहे. ही मनाची जी काय आपली आज स्थिती आहे, जी स्थिरता नाही आहे, हे सगळं घालवून परमेश्वराने, स्वामीने आपल्याला त्याच्या कुशीत घ्यावं. आपण त्याची कृपा भाकावी दीनतेने. मी दीन आहे, मी मतिहीन आहे, मी पामर आहे, पतित आहे, स्वामी माझा उद्धार करावे तुम्ही, असं प्रार्थना करावी त्यांना. मग ते आपला उद्धार केल्या वाचून राहणार नाही. आपण दांभिकपणे आणि मला काही ह्या सगळ्या गोष्टी काही नाही, मी पामर पण नाही आहे, पतित पण नाही आहे, पण मी भक्ती करतो असं म्हटलं की तिथे चालत नाही. आपण म्हणावं अगदी अनन्यतेने, मी दीन आहे, पतित आहे स्वामी, मी अनाथ आहे, मला काही कळत नाही तुमच्याशिवाय, नामाशिवाय मला काहीच नाही, माझा उद्धार करा तुम्ही, अशी विनंती करावी. विनंती या ऐका स्वामी माझी म्हणतात, मग आपण विनंती करावी. आपण सगळ्यांनी मिळून स्वामींना विनंती करूया, राजाराम महाराजांना विनंती करूया, तुमची सारखी भक्ती किंचित तरी, समुद्राचा एक थेंब जरी आपल्याला मिळालं राजाराम महाराजांसारखं भक्ती करण्यासारखं, तर आपलं आयुष्य काय होऊन जाईल, उद्धार होऊन जाईल आपल्या आयुष्याचा. राजाराम महाराज चरणी, स्वामी चरणी अभंग अर्पून लोका समस्ता सुखिनो भवन्तु. जय Chidambar.